नमस्कार. जीवनामध्ये जगत असताना बऱ्याचदा आपल्याला स्वतः लाजिरवाणेपणासारखं वाटते. लाजिरवाणेपणा म्हणजे काय? आपण स्वतःच्या आदर्श प्रतिमेइतके चांगले बनवण्यात अपयशी ठरलो की लाजिरवाणे वाटते. उदाहरणार्थ, आपण चुकीच्या पद्धतीने वागत आहोत हे आपल्याला माहीत असते. परिणामी आपल्याला लाजिरवाणेपणा वाटतो. किंवा आपण एखादा भयंकर निर्णय घेतो. हा निर्णय सुरुवातीपासूनच भयंकर ठरणार असल्याचे आपल्याला माहीत असते. मग आपल्याला पश्चाताप होतो. किंवा आपण एखादी गोष्ट करतो जी निंदनीय आहे हे आपल्याला माहीत असते आणि मग आपल्याला तीव्र खेद होतो. आपण जेव्हा लाजिरवाणेपणाच्या भावनेशी दोन हात करायचे टाळतो तेव्हा ती भावना मनात ठाण मांडून बसते. आपल्याला कशामुळे लाजिरवाणे वाटत आहे यामागच्या कारणांचा सामना करणे आपण टाळतो. त्यामुळे आपण स्वतःला माफ करण्यासाठी कधीही वेळ देत नाही. पण आपण ही लाजिरवाणेपणाची भावना मनातून काढून टाकली की आपण आपली अपरिपूर्णता स्वीकारतो. आपण चुका करतो ही गोष्ट स्वीकारतो. लाजिरवाणेपणाची भावना मनातून काढून टाकली की आपण भावनिकदृष्ट्या भूतकाळात अडकून राहत नाही, तर वर्तमान परिस्थितीत जास्तीत जास्त राहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि मुळात आपल्याला ज्या गोष्टीची लाज वाटत असेल असते त्या गोष्टीबद्दल आपली जी गृहिते असतात त्यांना आव्हान देण्याची यामुळे आपल्याला संधी मिळते. धन्यवाद.